नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचंही दोन हजार बावीस किंवा तेवीसचं कांदा अनुदान घेण्याचं रखडलेलं असेल तर तुमच्यासाठी आनंदाचे आणि महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने आज दिलेले आहे. मित्रांनो, राज्य सरकारने एक शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये राज्य सरकारने म्हटलंय की कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये फेरछाननी अंती पात्र लाभार्थ्यांना प्रलंबित कांदा अनुदान वितरण करण्याबाबत हा जो शासन निर्णय तर तो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे राज्य सरकारकडून. कांदा अनुदान योजनेपासून ते वंचित होते मित्रांनो, ते पात्र देखील होते, परंतु त्यांना अजूनही किंवा त्यांच्यापर्यंत एकही रुपया कांदा अनुदान योजनेअंतर्गत त्यांना मिळालेला नव्हता. तर काय या जी आरमध्ये राज्य सरकारने अपडेट दिलेली, चला तर पाहूया. शासन निर्णयानुसार दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस नुसार सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कांदा विक्री केलेल्या परंतु सात बारा उतार्यातील नोंदीमुळे अपात्र केलेल्या सर्व प्रस्तावाची फेरछाननी करून पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना रुपये अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात इतकी कांदा अनुदानाची रक्कम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे मित्रांनो. तर काय सुधारणा करण्यात आली, तर कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस तेवीस योजनेअंतर्गत शासन निर्णयानुसार बारा आठ दोन हजार पंचवीस मधील फेरछाननी अंतिपात्र लाभार्थ्यांना कांदा अनुदान वितरित केलेल्या तपशिलातील अनुक्रमांक पाच पुढील प्रमाणे असणार आहे. म्हणजे काय नवीन तरतूद काय करण्यात आलेली, बऱ्याच शेतकरी अपात्र ठरले होते कारण त्यांच्या सात बाराच्या नोंदीमुळे ते अपात्र झाले होते, परंतु अशा शेतकऱ्यांची पुन्हा छाननी करण्यात आलेली असून त्यांना कांदा अनुदान योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि त्यांना या योजनेसाठी पात्र देखील ठरवण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर त्यांच्यासाठी तीस कोटी रुपये एवढा राशीसुद्धा हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे मित्रांनो. यात हा जो राशी तर तो कशा पद्धतीने आता डिस्बर्स केला जाणार आहे ते पाहूया. यात कृषी उत्पन्न बाजार समितींची जी फेर तपासणी अंतर्गत तपासणी झाली तर त्या अर्ज लाभार्थ्यांची संख्या आहे दोन हजार दोन आणि त्यांची एकूण जी रक्कम होणार आहे तर ती तीस कोटी अडतीस लाख सहाशे सहा हजार सहाशे आठ रुपये एवढी रक्कम त्यांची होणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने कृषी उत्पन्न बाजार समितीमध्येही नवीन जे फेरछाननी अर्ज आहेत तर ते अर्ज पात्र ठरून त्यांना ही रक्कम प्रोव्हाइड केली जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर जिल्ह्या जिल्हा जिल्ह्याचे नाव याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे ते म्हणजे सातारा जिल्हा. तर सातारा जिल्ह्यामध्ये दोन हजार दोन जी लाभार्थी किंवा पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे तर ती होती मित्रांनो, त्यांच्यासाठी जी तीस लाख अडतीस हजार सहाशे ती सहा हजार तीन तीनशे आठ रुपये एवढी रक्कम राज्य सरकारने कांदा अनुदान देण्यासाठी मंजूर केलेली आहे जिल्ह्याला मित्रांनो, सातारा जिल्ह्याला. आता ते झालं सातारा जिल्ह्याचं. त्यानंतर उर्वरित राज्यामध्ये किती तर चौदा हजार तीनशे सात एकूण पात्र लाभार्थी शेतकरी आहेत, तर त्यांच्यासाठी सत्तावीस कोटी रुपये एवढी निधी जी मंजूर आहे तर ती मंजूर करण्यात आलेली आणि टोटल संपूर्ण राज्यासाठी असणार आहे तर ती अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात रुपये एवढी रक्कम बाकी राज्यासाठी करण्यात आलेली आहे. सातारा जिल्हा वगळता बाकी राज्यासाठी सुद्धा एवढी रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि महत्त्वपूर्ण वार्ता ही होती मित्रांनो. ही अपडेट जास्तीत जास्त त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा ज्यांना अजूनही आपल्या कांदा अनुदान योजनेअंतर्गत त्यांना अनुदान मिळालेलं नाही मित्रांनो. अशाच गव्हर्नमेंट अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.